नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्याचे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी जळगावच्या एका सभेमध्ये राज्यातील संपूर्ण मुलींना उच्च शिक्षण मोफत होणार असल्याची घोषणा केलेली होती. परंतु आता नीट परीक्षेचे रिझल्ट लागलेले आहेत, त्याचबरोबर वेगवेगळ्या सी ई टी परीक्षांचे सुद्धा निकाल हाती आलेले आहेत. परंतु अद्यापही राज्यातील मुलींना शिक्षण मोफतचा जो काही अध्यादेश आहे तो शासनामार्फत काढण्यात आलेला नाही. या संदर्भातल्या दोन महत्त्वाच्या बातम्या दोन वेगवेगळ्या वेब पोर्टलवर आपल्याला पाहायला मिळतात. पहिली बातमी आहे महाराष्ट्र टाइम्स या वेब पोर्टलवर, दुसरी बातमी आहे साम टी व्हीच्या वेब पोर्टलवर. याविषयी डिटेल विस्तृत जाणून घेणार आहोत. नमस्कार, तुम्ही पाहताय छत्रपती अकॅडमी पुणेचं यूट्यूब चॅनल. मी अंकुश पाटील या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. चॅनलवर नवीन असाल तर अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण अपडेटसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासनाच्या जो काही जी आर आहे, अध्यादेश आहे, याची वाट आता राज्यभरातल्या संपूर्ण मुली पाहत आहेत. महाराष्ट्र टाइम्समध्ये आलेल्या एका बातमीमध्ये हा जी काही घोषणा केलेली आहे चंद्रकांत दादा पाटील यांनी, ही हवेतच विरणार का असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. याच्यामध्ये चंद्रकांत दादा पाटलांना विचारणा केली असता त्यांनी लोकसभेच्या निवडणुकाच्या आचारसंहितेचं कारण बऱ्याच ठिकाणी दिलं असल्याचं म्हटलेलं आहे. लोकसभेची आचारसंहिता मागील तीन महिन्यापासून चालू होती, त्यामुळे हा अध्यादेश काढता आलेला नाही असं कारण पुढे येत होतं. त्यानंतर पुन्हा आता शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका आहेत, त्याच्या आचारसंहिता चालू आहेत, त्यामुळं हा अध्यादेश काढण्याला उशीर होतो आहे असं सुद्धा एक कारण पुढे येत होतं. त्यानंतर लगेचच महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुका आहेत. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी जर हा अध्यादेश आला नाही राज्यातील मुलींना शिक्षण मोफतचा, तर ही घोषणा हवेतच विरणार का किंवा बोलाचाच कडी किंवा बोलाचंच भात असं या योजनेचं होणार आहे का, असा प्रश्न महाराष्ट्र टाइम्सच्या एका वेब पोर्टलवर विचारण्यात आलेला आहे. या बातमीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. दुसरी बातमी येते साम टी व्हीच्या वेब पोर्टलवरून. ती अतिशय आनंददायक बातमी आहे. त्या वेब पोर्टलवर दिलेल्या माहितीनुसार राज्यातील मुलींच्या शिक्षणाचा जो काही अध्यादेश आहे तो सत्तावीस तारखेला येणार असल्याचं म्हटलं आहे आणि चंद्रकांत दादा पाटील यांनी साम टी व्हीला ती माहिती दिली. अशा प्रकारचं त्यांनी त्यांच्या आपल्या वेब पोर्टलवर लिहिलेलं आहे की येत्या सत्तावीस तारखेपासून राज्यातील मुलींना मोफत शिक्षण देण्यात येणार असल्याचा शासकीय जी आर किंवा ज्याला आपण अध्यादेश म्हणू तो येणार असल्याचं त्या बातमीमध्ये म्हटलेलं आहे. या बातमीची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. राज्यातील ज्या काही मुली आहेत, ज्या मुलींच्या पालकांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे, अशा विद्यार्थिनींना ही योजना लागू असणार आहे. उच्च शिक्षणासाठी म्हणजेच याच्यामध्ये मेडिकल एज्युकेशनचा सुद्धा समाविष्ट आहे. अध्यादेश आल्यानंतर आपण त्याच्यात पाहू शकतो की नेमकं कोणकोणत्या कॉलेजेसला ही योजना लागू आहे, डीम युनिव्हर्सिटीसाठी ही योजना लागू आहे का, असा सुद्धा एक प्रश्न महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थिनींकडून विचारला जातो. त्याबाबत अद्याप कुठलीही स्पष्टता नाही, परंतु सत्तावीस तारखेला जी आर येणार असल्याचं साम टी व्हीच्या वेब पोर्टलवर म्हटलेलं आहे.
त्याचबरोबर आता विविध पक्षांचे जे काही विरोधी पक्ष आहेत, महाराष्ट्र राज्यातील शासनाच्या विरोधातले जे काही विरोधी पक्ष आहेत, हे सुद्धा या प्रश्नावर आता वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करत असताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी शासनाच्या पत्रकार परिषदा होत आहेत त्या ठिकाणी हा प्रश्न पत्रकारांकडून सुद्धा विचारण्यात येतोय की वेगवेगळ्या सी ई टींचे निकाल सुद्धा लागलेले आहेत, त्याचबरोबर नीट परीक्षेचा सुद्धा निकाल लागलेला आहे. अगदी थोड्या दिवसामध्ये वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया सुद्धा सुरू होणार आहेत. प्रवेश प्रक्रियेच्या अगोदर हा अध्यादेश आला तरच याचा मुलींना फायदा होणार आहे. एकदा प्रवेश होऊन गेल्यानंतर नंतर अध्यादेश काढला तर त्याचा फायदा मुलींना कितपत होऊ शकतो हा सुद्धा प्रश्न आता विचारला जातोय. त्यामुळं ही जी काही घोषणा चंद्रकांतदादा पाटलांनी केलेली आहे, सत्तावीस तारखेला याचा अध्यादेश निघणार आहे का याची वाट आपल्याला पाहावी लागणार आहे. त्याचबरोबर आता शिक्षक मतदारसंघाच्या सुद्धा इलेक्शन आहेत, त्याच्यासुद्धा आचारसंहिता आहेत आणि ती निवडणूक झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये आता महाराष्ट्र विधानसभेच्या सुद्धा निवडणुकाच्या आचारसंहिता लागतील. त्यामुळे जर शासनाला खरंच हा अध्यादेश किंवा खरंच ही योजना महाराष्ट्र राज्यामध्ये लागू करायची असेल, राज्यातील संपूर्ण मुलींना उच्च शिक्षण मोफत करायचं असेल तर हा जो काही अध्यादेश आहे किंवा ज्याला आपण जी आर म्हणतो हा विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी येणं खूप महत्त्वाचं आहे. जर विधानसभेची आचारसंहिता लागली तर ही जी काही योजना आहे किंवा ही जी काही घोषणा चंद्रकांतदादा पाटील यांनी केलेली आहे त्याला लागू करण्यास अत्यंत उशीर नंतर होणार आहे. तोपर्यंत ॲडमिशन प्रक्रिया पार पाडल्या जाणार आहेत आणि कॉलेजला जेव्हा एखादी विद्यार्थिनी ॲडमिशनला जाते त्या ठिकाणी मोफत शिक्षणाची जर घोषणेची आपण उल्लेख त्या ठिकाणी केला तर कॉलेज विद्यार्थ्यांना जी आर आल्याशिवाय ही कुठलीही योजना त्या ठिकाणी लागू करून घेणार नाही. त्यामुळं हा अध्यादेश किंवा जी आर येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. दोन वेगवेगळ्या बातम्या दोन वेगवेगळ्या वेब पोर्टलवर आलेल्या आहेत. महाराष्ट्र टाइम्सच्या बातमीपत्रामध्ये प्रश्न विचारलेला आहे की ही अध्यादेश ही घोषणा खरंच लागू होणार आहे का ही घोषणा खरंच हवेत विरळून जाणार आहे. त्याचबरोबर साम टी व्हीमध्ये एक सकारात्मक बातमी त्या ठिकाणी आलेली आहे सामच्या वेब पोर्टलवर. त्यांनी सांगितलेलं आहे की येत्या सत्तावीस तारखेपासून हा अध्यादेश येण्याची दाट शक्यता आहे. दोन्ही बातम्यांच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहणार आहोत. जर ही योजना किंवा जर हा अध्यादेश आला तर राज्यभरातील मुलींना शिक्षण क्षेत्रामध्ये एक मोठी क्रांती होणार आहे, कारण मुलींचा शिक्षणामधील जो काही टक्का आहे तो वाढणार आहे या घोषणेमुळे आणि अतिशय गरीबातल्या गरीब किंवा अतिशय हालाखीच्या परिस्थितीमध्ये असणाऱ्या विद्यार्थिनींना सुद्धा एक उच्च शिक्षण घेण्याचं मोठं स्वप्न पूर्ण होणार आहे. त्यामुळे हा अध्यादेश जर लागू झाला तर राज्यभरातल्या तमाम मुलींना याचा फायदा होणार आहे. दोन्ही बातम्यांच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. त्याचबरोबर आमच्या व्हॉट्सअप चॅनलची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. याविषयी येणारे अपडेट्स आम्ही आमच्या व्हॉट्सअप चॅनलवर सुद्धा देणार आहोत. व्हॉट्सअप चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा फॉलो करू शकता. त्याचबरोबर आमच्या टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. टेलिग्राम चॅनलच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा फॉलो करू शकता. तुर्तास या अपडेटसह आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.